नमस्कार, तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या पूर्ण वी आर मोर फॅमिलींना. मी Karuna Malbari WeRmore solution private लिमिटेडमधून gold director ह्या पदावर कार्यरत आहे. आज आहे विकली पेमेंट डे. आज मला पेमेंट आला आहे दोन हजार पाचशे चौवेचाळीस रुपये. खूप सुंदर वाटतं सकाळी सकाळी एवढं सुंदर इन्कम बघायला. रोज असा दिवस नसतो की आम्हाला छान छान इन्कम तर भेटतंच, पण त्याबरोबर आम्हाला ब्लेसिंगसुद्धा भेटतात. दर वीकली आम्हाला एवढं छान इन्कम देणारे आमचे लक्ष्मी म्हणजे आमचे Respected Priya Kad मॅडम आणि कुबेरदेव म्हणजे आमचे विकास सर, माननीय विकास गोपाल सर, त्यांना मनापासून thank you so much. त्यांना पण गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि thank you so much माझे टीम लीडर्स आणि माझे रिस्पेक्टेड लीडर्स, त्यांनासुद्धा thank you so much की त्यांच्याशिवाय इथपर्यंत मी नाही येऊ शकत. माझे respected leaders Rajnandini ma'am, Siddhi ma'am, Vimal ma'am, Rajeshri madam, त्यांनासुद्धा मनापासून thank you. आणि तसेच माझे टीम लीडर्स म्हणजे माझे टीम मेंबर्स, माझे बिझनेस पार्टनर्स, माझे सगळ्या बिझनेस पार्टनरना मी एकाचंच नाव घेऊन त्यांचं मन नाही दुखवत, म्हणून माई मी सगळ्यांचं एकच सांगते की माझे ऑल टीम मेंबर्सना मनापासून thank you की तुमच्याशिवाय ही करुणा मलबारी नाही आहे. त्यामुळे thank you so much की तुम्ही आहेत म्हणून मी आहेत. असंच कायम साथ द्या. आणि खरंच आहे, वी आर मोरमध्ये अशक्य असं काहीच नाही, सगळं शक्यच आहे. कारण की अशी मुलगी जी फक्त घरात राहून एवढं सुंदर इन्कम घेऊ शकते, तर तुम्ही सगळे तर खूप छानपैकी इन्कम घेऊ शकता. तर माझी एवढीच रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की खरंच वी आर मोर असं प्लॅटफॉर्म आहे की यात शून्यापासून तर लाखोपर्यंत आपण इन्कम घेऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये असं काही नाही आहे की शिक्षणाची अट आहे किंवा वयाची अट आहे, ह्याच्यात कसली अट नाही. अशी ही फर्स्ट आणि लास्ट कंपनी आहे जी आपली WeRmore solution private लिमिटेडमध्ये आहे. सगळं काही भेटतं. स्वप्ने माझे खूप काही साकार झालेले आहेत, छोटे मोठे, ह्यातनं माझ्या वी आर मोरच्या प्लॅटफॉर्ममधून मी सा साकार केलेले आहे. आणि त्याबद्दल मी वी आर मोरचं तहे दिल म्हणजे तहे दिलच म्हणेल की मनापासून खूप खूप thank you की तुमच्यामुळे आज माझे छोटे मोठे स्वप्न पूर्ण झाले. असे स्वप्न जर तुम्हालासुद्धा पूर्ण करायचे असेल तर नक्की वी आर मोर जॉईन करा. आणि thank you so much माननीय विकास गोपाल सर, माननीय प्रिया कड मॅडम आणि रिस्पेक्टेड दिनेश शिंदे सर, आणि डॉक्टर सरांनासुद्धा की तुम्ही एवढं सुंदर असे फूड सप्लिमेंट काढलेत, त्यामुळे आम्ही एवढं छान काम करू शकतो आहे, त्याबद्दल तुम्हाला सुद्धा thank you so much. पूर्ण वी आर मोर फॅमिलीला सुद्धा thank you, thank you, thank you, thank you so much.